स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण पॅन्ट प्लाझो कटिंग करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण डबल फोल्ड कापड करून घडी टाकून घेतलेली आहे. बंद बाजू आपल्याकडे आणि ओपन बाजू पलीकडे केलेली आहे. तर त्यानंतर मग आपण काय करायचं की सगळ्यात अगोदर जो बॉटम असतो ना तो बॉटम दुमडण्यासाठी आपण 1.5 इंच सोडायचं आणि त्याच्या अगोदर आपण क्रॉस कापड आहे ते काढून घ्यायचं. तर 1.5 इंच आपण सोडलेला आहे खाली फोल्ड करण्यासाठी, किंवा आपण तुम्ही कॅनव्हास पण लावू शकता. तर 12 इंच मी बॉटम ठेवलेला आहे, जरा मोठाच ठेवलेला आहे. त्यानंतर मग उंची घ्यायची जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी. तर 38 इंच मी उंची ठेवलेली आहे, याची पॅन्ट हेवी आहे. तर 38 इंच ठेवल्यानंतर आपण 2 इंच किंवा 1.5 इंच इलॅस्टिक लावणार आहोत, त्याच्यासाठी वरती इलॅस्टिकसाठी सोडलेला आहे. त्यानंतर मग आपण सीट घेर आहे 44, पॅन्ट हेवी आहे, 44चा चौथा भाग 11 इंच येतो. 11 आणि 2 इंच आपण लुजिंग सोडणार आहोत. आणि त्यानंतर आसन आपण किती घ्यायचं तर जे वरती जो आपण टाकलेला आहे ना सीट घेराचा चौथा भाग आणि त्याच्यात 2 इंच, तर तेवढं 13 आलेलं आहे. तर 13चा आपण आसन घ्यायचं आणि मग सीट घेरा सीटासाठी आपण खाली 13 इंच सोडून त्यानंतर आपण 3 इंच लुजिंग द्यायची. 2 इंच देतात परंतु पॅन्ट हेवी असल्यामुळे आपल्याला 3 इंच द्यायची आणि चौकोर करून घ्यायचा आणि 1 इंच बाहेरच्या साईडला सोडून आपण गोल आकार देऊन घ्यायचा आसनसाठी. तर आता गोल आकार दिलेला आहे. तर आता आपण जी खालचा बॉटम आणि आसन ह्याला क्रॉस लाईन मारून घ्यायची. टेप असेल तर मोठी पट्टी असेल तर तुम्ही करू शकता. इथं माझ्याकडं छोटी पट्टी आहे. तर आता इथं आतून मी थोडासा गोल आकार म्हणजे असं आतल्या बाजूने खिचणार नाही, असं आपण थोडासा अर्धा इंच आतल्या बाजूनी तिरप्या लाईनीपासून आतल्या बाजूने अर्धा इंच आकार देऊन घेतलेला आहे. आणि आता आपण लगेच कट करून घेणार आहोत. तर खालच्या बॉटमपासून कट करायला सुरुवात करायची आणि मग नंतर मग आसन आणि कंबर हे सगळं कट करून घ्यायचं. तर आता इथं मी थोडंसं एक्स्ट्रा आहे म्हणून मी थोडंसं तसाच ठेवते, कारण ते आपल्याला दुमडण्यात जाईल म्हणून. तर लाईन ड्रॉ केल्यापासून अर्धा इंच वरती सोडलेला आहे. तर कटिंग करून झालेलं आहे मस्त अशी एकदम सोप्या पद्धतीने. मी तर म्हणते की सर्वात सोपी पॅन्ट शिवायची शिकायची म्हणलं तर प्लाझो पॅन्ट आहे. बिलकुल टाईम पण लागत नाही, पटकिनी होते. तर आता त्याचा फायनल लुक असा दिसतो बघा. तर व्हिडिओ स्किप न करता बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि कटिंग समजली की नाही हे पण सांगा आणि आवडला तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ.